समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील जुन्या पिढीतील सुप्रसिद्ध पैलवान, गावचे माजी सरपंच कैलासवासी तुकाराम पाटील मांडवे यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच साजरा करण्यात आला. या निमित्तानं सांगोला येथील हरिभक्त पारायण प्रथमेश गुजर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. या कीर्तनात माणसांच्या जीवनातील वडिलांचं महत्त्व चांगल्या पद्धतीनं पटवून सांगितलं. तर तुकाराम काकांच्या प्रेमापोटी कुस्ती, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी कार्यक्रमास हजेरी लावली होती. यामध्ये जिल्हा बँकेचे संचालक अनिलभाऊ देसाई, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितभैया देशमुख, युवा नेते अंकुशभाऊ गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, निवृत्त गटशिक्षण अधिकारी प्रतिभा भराडे, संगीता गायकवाड, IPS अधिकारी पुष्कर घोळवे, सातारा जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे, डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम, पैलवान उत्तमराव कदम, अशोक कदम, विकास गुंडगे, हिंदकेसरी विकास तात्या जाधव, ऑल इंडिया चॅम्पियन श्रीमंत माने, बापूसाहेब पैलवान, मंगेश फडतरे, प्रकाश घारगे, प्राध्यापक सदाशिव खाडे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, पैलवान दिनकर मांडवे, पैलवान चंद्रकांत गोडसे, पैलवान आदेश निंबोळे, पैलवान युवराज खाडे, मारुती जाधव गुरुजी, पैलवान मुलानी पिंगळी, प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, प्राध्यापक छगन उंबासे, डॉक्टर महेश माने, नगरसेवक बनाजी पाटोळे, विकास साबळे, भरत सानप, शिवाजी खाडे, निवास कदम, प्रतीक गोडसे, सुरेश कारंडे, रणजित जाधव, निलेश देशमुख आदींसह खटाव तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच ग्रामस्थ, स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास सोसायटीचे माजी चेअरमन रमेश पाटील, शिक्षक समितीचे सहसचिव उमेश पाटील, DN Patil, प्राध्यापक BS Patil, Popat Patil, Arjunrao Patil, Daji Patil यांनी स्वागत केले. राजेंद्र जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले.
गोळा होत नसते. इतकी लोक, इतक्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी कुणासाठी येत नसतं. काका आयुष्यात तुम्ही कमवलेली तीच मोठी श्रीमंती होती. लक्षपूर्वक ऐकून जा. बाप गेल्याचं दुःख, काकांच्या जीवन ऐका ऐका, काका गेल्याचं दुःख जर विचारायचं असेल तर माझ्या रमेश दादांनाही विचारा, उमेश दादांनाही विचारा. अजून दुःख जर विचारायचं असेल तर लक्षपूर्वक ऐकून जा. पत्नीच्या जीवनामध्ये म्हातारपणात सगळ्यात मोठा जर आधार जर कुणाचा असेल, बसलेल्या मायमावल्या हो, तुम्हा प्रत्येकाला माहिती आहे, म्हातारपणात त्या स्त्रीच्या जीवनात त्या म्हातारीची एकच अपेक्षा असते, पोरं सांभाळतील, पोरे सगळे गोष्ट देतील रे, पण शेवटच्या श्वासापर्यंत म्हातारं माझ्या संग पाहिजे, कारण येणाऱ्या संकटावरती त्या म्हाताऱ्यानं माझ्यावरती प्रत्येक गोष्टीवरती मात केली. कदाचित तब्बल 1 वर्ष झालं काका निघून गेले, आपला नवरा सोबत नसल्याचं दुःख नंदादेवी आईला विचारा दादा, स्वतःचा पती गेल्याचं दुःख काय असतं.
मी म्हणणार नाही दादा, आलेलं संकट सावरण्याकरता लेकरं असतील ते समोर, पण जे पत्नीला आपल्या नवऱ्याला सांगण्याकरता जे धाडस असतं ते पोरांना सांगण्याकरता त्या आईचं धाडस कधी होत नाही. तब्बल एक वर्ष झालं काका निघून गेले. ज्या पत्नीनं शपथ घेतली होती, एक नाही, दोन नाही, तीन नाही, सात जन्म हाच पती मला मिळू दे, अख्ख्या बापाच्या शेवटीवरती पाणी सोडलं होतं आणि फक्त आणि फक्त काकाचा प्रपंच मोठा करण्याकरता मा इथपर्यंत आली असेल. पण अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी राजा वदला मला समजली. लक्षपूर्वक ऐकून जा, जीवनामध्ये अर्ध्यावरती डाव सोडून जावा लागला, काय दुःख वाटतं त्या आईला सुद्धा विचारा, अजून दुःख दोन्ही लेकरांना विचारा, ऐकून जा. एक शिक्षक आहेत, एक चेअरमन पद भोगता करतायत, एक शेती करतायत, सगळेजण शेती सुद्धा करतायत, पण लक्षपूर्वक ऐकून जा. कधीतरी त्या दोन्ही भावांना विचारा, जीवनामध्ये आलं असेल संकट त्यावेळेस आपला बाप वाघासारखा पुढं ढाल म्हणून पुढं समोर उभा राहत होता. आज तब्बल एक वर्ष झालं आमचा बाप आम्हाला समोर दिसत नाही. पोरा कसं चाललंय, काय चाललंय विचारणारा बाप आम्हाला समाजात दिसत नाही. बरीच माणसं म्हणतात बापाला आमची अक्कल नाही, पण लक्षपूर्वक ऐकून जा. अरे जे बापाने या कुटुंबासाठी केलं, कदाचित या दोन्ही लेकरांना विचारा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी सांगून जाता या बापाने या लेकरांसाठी काय केलं असेल. अरे अंगात घालायला कापडं नव्हती, पण कापड नसताना सुद्धा आपली लेकरं मोठी व्हावी आणि चांगल्या स्तरावरती पोचावी म्हणून त्या बापानं फाटकं बन्याल सुद्धा अंगात घातलं होतं. कधीतरी ते दिवस त्यांच्या डोळ्यासमोर आल्यावरती त्यांना नक्की कळल. बसलेले अजून सांगू का, मी काकांचाच प्रसंग तुम्हाला सांगतोय. तर बसले की प्रत्येक माणसाच्या जीवनात बाप आपला जिवंत घरात पाहिजे. लुळा लंगडा पांगळा आंधळा कसाही असू द्या, पण तो बाप ज्याच्या घरात जिवंत आहे त्याच्या घराकडं वाकड्या नजरेनं बघायची कुणाची टाप सुद्धा होत नाही. इतकी ताकद त्या खाटो पडलेल्या म्हाताऱ्यामध्ये असते दादा. जोपर्यंत तुमचा बाप आहे तोपर्यंतच तुम्हाला तिथपर्यंत जाऊ वाटतं. ज्या दिवशी बाप निघून जातो त्या दिवशी खुर्ची टाकून इथं बसणारा बाप सुद्धा विचारत होता तुम्हाला, ए तायडे कसा चाललाय तुझा प्रपंच, कसा चाललाय तुझा पाठीमाग, काही त्रास आहे का विचारणारा ज्या दिवशी बाप निघून जातो त्या दिवशी बापाचं दुःख त्या तायडीला माझ्या विचारून जा दादा. अजून दुःख जर विचारत असेल तर लक्षपूर्वक ऐकून जा. त्यांचे जावई असतील बाळकृष्ण दादा.
त्यांना दिली ते सन्माननीय बापूसाहेब लोखंडे उपस्थित आहेत, आमचे कदम साहेब उपस्थित आहेत, पैलवान कदम, त्याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आणि त्याचबरोबर आत्ताच माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय अंकुशभाऊ गोरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, राजकीय पैलवान उपस्थित आहेत.
या कुस्ती क्षेत्रामध्ये काकांनी प्रदीर्घ असं कार्य केलं, त्या प्रित्यर्थ या ठिकाणी महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे उपस्थित आहेत, डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम उपस्थित आहेत, डीसीसी बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ देसाई आहेत, डीसीसी बँकेचे माजी संचालक अर्जुनराव खाडे उपस्थित आहेत, सापचे उत्तमराव कदम उपस्थित आहेत, त्याचबरोबर PSI Ashok Kadam साप उपस्थित आहेत, संदीपदादा मांडवे उपस्थित आहेत, ऑल इंडिया चॅम्पियन विकास नाना गुंडगे उपस्थित आहेत, नाथा पवार पारगावकर उपस्थित आहेत, हिंदकेसरी विकास तात्या जाधव उपस्थित आहेत, त्याचबरोबर श्रीमंत बापू साप उपस्थित आहेत, मंगेश पैलवान कुमठेकर उपस्थित आहेत, पोपट मुलानी पैलवान उपस्थित आहेत, सदाशिव खाडे उपस्थित आहेत, कुमट्याचे पैलवान दिनकर मांडवे उपस्थित आहेत, त्याचबरोबर वडूजचे वस्ताद चंद्रकांत गोडसे उपस्थित आहेत, प्राध्यापक सदाशिव खाडे उपस्थित.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि LR Patil, मांडवे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.